या अगोदर आपण पहिला उकार बघितलाय, आज आपण बघणार आहोत दुसरा उकार. तर दुसऱ्या उकारामध्ये वापरलं जातं उ ऊ उसाचा. पहिल्या उकारामध्ये काय वापरतात? उ ऊ उखळीचा. आता पहिल्या उकारामध्ये आपण बघितलेत की हे चिन्ह वापरलं जातं आणि आता दुसऱ्या उकारामध्ये दीर्घ उकार असतो, त्याच्यासाठी उ ऊ उसाचा वापरला जातो आणि त्याला चिन्ह वापरलं जातं असं. पहिल्या उकारामध्ये हे चिन्ह आणि दुसऱ्या उकारामध्ये हे चिन्ह. आता उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला सांगते, क आपण घेऊयात, क अधिक दुसरा उकार बरोबर क, क ला दुसरा उकार कु. समजलं? आता आपण बघूयात दुसऱ्या उकाराची बाराखडी. क, क ला दुसरा उकार कु, ख, ख ला दुसरा उकार खू, ग, ग ला दुसरा उकार गु, घ, घ ला दुसरा उकार घु, च, च ला दुसरा उकार चू, छ, छ ला दुसरा उकार छू, ज, ज ला दुसरा उकार जू, झ, झ ला दुसरा उकार झू, ट, ट ला दुसरा उकार टू, ठ, ठ ला दुसरा उकार ठू, ड, ड ला दुसरा उकार डू, ढ, ढ ला दुसरा उकार ढू, न, न ला दुसरा उकार नू, त, त ला दुसरा उकार तू, थ, थ ला दुसरा उकार थू, द, द ला दुसरा उकार दू, ध, ध ला दुसरा उकार धू, न, न ला दुसरा उकार नू, प, प ला दुसरा उकार पू, फ, फ ला दुसरा उकार फू, ब, ब ला दुसरा उकार बू. भ, भ ला दुसरा उकार भू. म, म ला दुसरा उकार मू. य, य ला दुसरा उकार यू. र, र ला दुसरा उकार रू. ल, ल ला दुसरा उकार लू. व, व ला दुसरा उकार उ. श, श ला दुसरा उकार शू. श, श ला दुसरा उकार शू. स, स ला दुसरा उकार सू. ह, ह ला दुसरा उकार हू. ल, ल ला दुसरा उकार लू. क्ष, क्ष ला दुसरा उकार क्षू. ज्ञ, ज्ञ ला दुसरा उकार ज्ञ. तर ही झाली दुसऱ्या उकाराची बाराखडी. आता आपण दुसऱ्या उकाराचे काही शब्द बघूयात. क, क ला दुसरा उकार कु, ल, कुल. क, कला काना का. ज, ज ला दुसरा उकार जू, काजू. ख, ख ला दुसरा उकार खू. न, खून. ख, खला काना खा. उ, उ उसाचा, उ उसाचा हा दीर्घ उकार आहे म्हणजेच दुसरा उकार. ग, न, न ला दुसरा उकार नु, ग नु. ग, ग ला दुसरा उकार गु, ल, गुल. घ, घ ला दुसरा उकार घू. स, घूस. च, च ला दुसरा उकार चू. ल, चूल. च, च ला दुसरा उकार चू. क, चूक. च, च ला दुसरा उकार चू. ल, चूल.
च, चला काना चा. क, कला दुसरा उल उकार कू, चाकू. ज, जला काना जा. द, दला दुसरा उकार दू, जादू. झ, झला दुसरा उकार झू. ल, झूल. झ, झला काना झा. ड, डला दुसरा उकार डू, झाडू. ड, डला दुसरा उकार डू. ल, डूल. त, तला दुसरा उकार तू. प, तूप. द, दला दुसरा उकार दू. ध, दूध. द, दला दुसरा उकार दू. र, दूर. ध, धला दुसरा उकार धू. प, धूप. घ, घला दुसरा उकार घू. म, घूम. ध, धला दुसरा उकार धू. र, धूर. ध, धला दुसरा उकार धू. ल, धूल. न, नला काना ना. त, तला दुसरा उकार तू, नातू. प, पला दुसरा उकार पू. ज, जला काना जा, पूजा. प, पला दुसरा उकार पू. र, पूर. ब, बला काना बा. ल, लला दुसरा उकार लू, बाळू. ब, बला दुसरा उकार बू. ट, बूट. भ, भला दुसरा उकार भू. ल, भूल. भ, भला दुसरा उकार भू. क, भूक. म, मला दुसरा उकार मू. ठ, मूठ. म, मला दुसरा उकार मू. ल, मूल. म, मला दुसरा उकार मू.
घ मू घ. र रला काना रा. घ घला दुसरा उकार घू राघू. र रला काना रा. म मला दुसरा उकार मू रामू. ल लला काना ला. ड डला दुसरा उकार डू लाडू. व वला काना वा ल लला दुसरा उकार लू वाळू. श शला दुसरा उकार शू. र शूर. स सला काना सा. स सला दुसरा उकार सू सासू. स द दला दुसरा उकार दू सदू. स सला दुसरा उकार सू. न सून. स सला काना सा. ब बला दुसरा उकार बू साबू. ह ल लला दुसरा उकार लू हळू. अ ज जला दुसरा उकार जू. न अजून. क कला काना का. प पला दुसरा उकार पू. र कापूर. ख ज जला दुसरा उकार जू. र खजूर. सला काना चा. ब बला दुसरा उकार बू. क चाबूक. त र रला काना रा. ज जला दुसरा उकार जू तराजू. प पला काना पा. उ स पाऊस. इकडे आपण उ उ उसाचा वापरलेला आहे. उ उसाचा हा दीर्घ उकार असल्यामुळे तो दुसऱ्या उकारामध्ये मोडतो. प पला काना पा. उ ल पाऊल. म ज जला दुसरा उकार जू. र मजूर. म ध धला दुसरा उकार धू. न मधून.
म, मला काना मा, ग, गला दुसरा उकार गु, न, माघून. म, मला पहिली वेलांटी मी, ल, ल ला दुसरा उकार लू, न, मिळून. ल, लला काना ला, क, क ला दुसरा उकार कु, ड, लाकूड. हे झाले दुसऱ्या उकाराचे शब्द. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की दुसरा उकार हा दीर्घ उकार असतो. उ उ उसाचा हा दुसऱ्या उकारामध्ये मोडतो. दुसऱ्या उकाराची बाराखडी बघितली आणि दुसऱ्या उकाराचे काही शब्द बघितले. तर आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा आणि कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.